लाल तिखट न वापरता लाल सुकलेल्या मिरच्या वापरून ही मस्त अशी शेंगदाणा चटणी बनवलेली आहे. 3 ते 4 महिने अगदी सहज टिकते, अजिबात खराब होत नाही. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या तिखटवाल्या मिरच्या आहेत. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर तुम्ही अशा प्रकारे बेडगी मिरची वापरली तरी चालेल. ह्या मिरच्या थोड्या तिखट असतात, त्यामुळे मी ह्या थोड्या कमी वापरलेल्या आहेत. या मिरचीचे आपण आता देठ काढून घेऊया. सर्व देठ आपल्याला इथे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात इथे मी मिरचीचे देठ काढून झालेले आहेत. आपण आता ह्या मिरच्या भाजून घेऊया, परंतु त्याआधी आता मी शेंगदाणे भाजून घेणार आहे. तर 2 वाट्या शेंगदाणे इथे मी घेतलेले आहेत. साधारण 15 ते 20 मिरच्या होत्या आणि त्यासाठी 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला मंद आचेवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या आचेवर शेंगदाणे भाजले तर ते करपतात, त्यामुळे आपल्याला मंद आचेवरच हे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत. आपण ते काढून घेऊया आणि थंड करायला ठेवूया. त्यानंतर आता आपण मिरच्या भाजून घेऊया. मिरच्या पण आपल्याला अगदी मंद आचेवर भाजायच्या आहे. मिरच्या लगेच जळून येतात, त्यामुळे त्या अगदी मंद आचेवरच भाजायच्या आहेत. थोड्याशा परतून झाल्यानंतर आता आपण ह्यावर तेल घालून घेऊया. तर अगदी 1 चमचा तेल आपल्याला यावर घालून घ्यायचं आहे. ह्यामुळे काय होतं की मिरच्या भाजताना जो ठसका येतो तो येत नाही, म्हणून मिरच्या भाजताना तेल वापरायचं आहे. तर मिरच्यासुद्धा मस्त खमंग भाजून झालेल्या आहेत. अगदी कमी गॅसवर भाजायच्या आहेत. मिरच्या लगेच जळून येतात जास्त गॅसवर भाजल्या तर. तर मिरच्या आणि शेंगदाणे दोघंही थंड झालेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. 10 ते 15 लसूण पाकळ्या घेऊया आणि थंड झालेले शेंगदाणेसुद्धा यामध्ये घेऊया. चवीनुसार मीठ घालूया. साधारण 1 चमचा एवढं मीठ घालायचं आहे. हे मस्त बारीक करून घेऊया आणि मस्त खमंग अशी शेंगदाणा चटणी बनवून तयार आहे. एक काचेची बरणी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि तिला कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच यामध्ये चटणी भरायची आहे, तरच ती 3 ते 4 महिने अगदी मस्त टिकेल. तर आजची शेंगदाणा चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.